तर आहे थंडाई होळीसाठी स्पेशल. तर तुम्ही अजून बनवली नाही? चला तर मग कसे बनवायचे ते पाहूया. तर आपण होळी स्पेशल थंडाई बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे? काजू, बदाम, पिस्ता, साखर, खसखस, काळं मिरी, दालचिनी, सौंफ, मगजबी, वेलची, केसर आणि दूध. तर इथे साखरेऐवजी तुम तुम्ही खडीसाखरेचा सुद्धा वापर करू शकता. तर हे आपण मंद गॅसवर रोस्ट करून घेणार आहेत. रोस्ट झालेला आहे, काढून घेऊया. थंड झाल्यावर हे रोस्ट मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे ही पावडर बनवून घ्यायची आहे. तर आपण ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा पिऊ शकतो. ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि ग्लासमध्ये टाकून घेते. तर गरम सर घालून घेतलेला आहे आणि इथे मी साखर घालून घेते. तुमच्याकडे खडीसाखर असेल तर तुम्ही ती सुद्धा घालू शकता. दोन चमचे खडी साखर घातलेले आहे आणि ही जी आपण पावडर बनवलेली आहे तर ती घालूया आणि हे छान मिक्स करूया. तर हे पहा, सुंदर अशी आपली ही थंडाई तयार आहे.